सूर्याच्या सोनेरी किरणांनी उजाडली प्रजासत्ताक दिनाची पहाट. सूर्याच्या सोनेरी किरणांनी उजाडली प्रजासत्ताक दिनाची पहाट. भारत मातेला वंदन करून करतो मी माझ्या भाषणाला सुरुवात. भारत मातेला वंदन करून करतो मी माझ्या भाषणाला सुरुवात. तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाचे गान आहे. तिरंगा, तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाचे गान आहे, भारताची शान आहे, तिरंगा आमचा प्राण आहे. आदरणीय मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग व माझ्या येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींना, आज 26 जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करीत आहोत. त्यानिमित्त प्रथम तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. हा दिवस प्रत्येक भारतीयांचा अभिमानाचा दिवस असतो, तो म्हणजे प्रजासत्ताक दिन. सलाम करा या तिरंग्याला जी तुमची शान आहे. सलाम करा या तिरंग्याला जी तुमची शान आहे. मान नेहमी वर उंच ठेवा जोपर्यंत प्राण आहे. मान नेहमी वर उंच ठेवा जोपर्यंत प्राण आहे. धन्यवाद. जय.